उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्ड व आयुष्मान कार्ड वाटप व सत्कार अनिल पाटणकर यांच्या वतीने करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बेस्ट समिती अध्यक्ष नगरसेवक अनिल रामचंद्र पाटणकर यांच्या सहकार्याने व मा फाउंडेशन यांच्या वतीने विभागातील नागरिकांना ज्येष्ठ नागरिक कार्ड, आयुष्मान कार्ड वाटप, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांकडून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी चेंबूर नागरिक सहकारी बँक संचालक मीनाक्षी अनिल पाटणकर, महिला चेंबूर विधानसभा सहसंघटक अनिता महाडिक, चेंबूर विधानसभा समन्वयक संदीप गुरव, महिला चेंबूर विधानसभा समन्वयक वैशाली कदम, शाखा प्रमुख उमेश करकेरा, महिला शाखा संघटिका योगिता म्हात्रे, ज्येष्ठ शिवसैनिक शशिकांत घाग, युवासेना चेंबूर विधानसभा समन्वयक गणेश गायकवाड, युवासेना शाखा अधिकारी विनय शेट्टे, डीजी शाखा समन्वयक अनिल पटेल, मा फाउंडेशनचे आर्चिज अनिल पाटणकर, अभिषेक कांबळे, शिवसेना महिला, पुरुष व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कविता साबळे, पाच पाटील,
बघा, गेली गेली बावीस वर्ष सातत्याने राजकारण आणि समाजकारण करत असताना आम्ही पहिला दृष्टिकोन समाजकारण हा ठेवलेला आहे आणि त्याच उद्देशाने लोकोपयोगी जी काही कामं आहेत, शासकीय ज्या ज्या सोयी सुविधा ज्या लो येतात त्या लोकांपर्यंत पोचवायचं काम मुंबई महानगरपालिकेतून असेल, राज्य शासनाच्या माध्यमातून आपण करायचं कामच दरवर्षी आम्ही केलेलं आहे.
हेमंत मच्छर, हे घ्या, अजय सदानंद आगवेकर, अजय सदानंद आगवेकर आलेत काय? नाही. साबळे.
आणि दरवर्षी आपण जवळजवळ अशा दोन ते तीन टप्प्यात असे कार्यक्रम होत असतात की जेणेकरून त्यांना त्यांच्या ज्या सोयीसुविधा, त्यांना अधिकार जो मिळालेला आहे तो त्यांना प्राप्त करता येईल.
धोंडू जानलू मुंडवेकर, धोंडू जानलू मुंडवेकर आलेत काय?
फक्त हे औचित्य असतं, एखादा महापुरुषांची जयंती असणं किंवा आमच्या नेते मंडळींची वाढदिवस एक हे निमित्त मात्र असतं.
देवदत्त मांजरेकर, देवदत्त मांजरेकर,
त्या निमित्ताने आप-, आम्ही हे सामाजिक उपक्रम राबवत असतो.
गणेश सदाशिव मिरगुले, गणेश मिरगुले,
आणि तुम्ही आज बघताय की आज त्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांची सुविधा उपलब्ध झालेलं ते कार्ड, एक ज्येष्ठ नागरिक कार्ड आणि त्याचबरोबर त्यांचा आजच्या दिवस एक आजच्या दिवसाचा औचित्यातून सत्कार असा एक कार्यक्रम इथे आपण आयोजित केलेला आहे महाफाउंडेशनच्या माध्यमातून.
कोण पाहिजे? किशोर
आणि आज इथे उपस्थित आमचे मा-, शाखा संघटक उमेश करकरा असतील, योगिता म्हात्रे आहेत, आमच्या महाडिकताई आहेत, कदमताई आहेत, त्या बा को-, कुंदा भोईटे असतील, त्याचबरोबर महाफाउ आमचे शशिकांत घाग आणि महाफाउंडेशनचा आर्चिस आणि अभिषेक आणि सगळ्याच मंडळींच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम आपण घेत आहोत.
रितिका पाटील, संगीता राजेंद्र घाट, संगीता राजेंद्र घाट दत्ताराम गंगाराम जोशी, हेमंत शिवाजी मटकर, हेमंत शिवाजी मटकर,
हे बाळ बाळकडूच आहे खरं म्हणजे. पक्षप्रमुख मान्य हिंदू हृदय सम्राटांचंच म्हणणं असायचं की समाजासाठी देणं जाणं म्हणून ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ज्यावेळेस निवडणुका असतील आणि त्या त्यांचा तो उपदेश, त्यांचा संदेश, त्यांची शिकवण घेऊन या समाजात काम करायचं आम्ही ठरवलं आहे आणि त्या पद्धतीने काम करतो.
सीमा बबन जाधव, सीमा बबन जाधव, हेमा बबन जाधव.
आता आमच्याकडे तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नेहमीच येत असता, आमच्याकडे नेहमीच कार्यक्रम राबत असतात.
जन्म दिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी मा फाउंडेशनच्या वतीने जयवंत जाधव, जयवंत जाधव मा फाउंडेशनच्या वतीने आपण त्या ठिकाणी बघताय की विभागातील ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्ड व आयुष्यमान कार्ड वाटप व ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
आमचे लाडके नगरसेवक माजी बेस समिती अध्यक्ष अनिलजी पाटणकर साहेब हे नेहमीच एक असे कार्यक्रम ज्येष्ठांसाठी किंवा आमचे प्रत्येक उत्पन्नाचे दाखले असून दे किंवा ज्येष्ठ नागरिक कार्ड वाटप असून दे, प्रत्येक ठिकाणी आमचं शिबिर राबवत असतात, आरोग्य शिबिर असून दे. आणि आज आमचा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अनिल पाटणकर साहेबांनी ज्येष्ठ नागरिक कार्ड वाटप, त्याबरोबर प्रत्येकाला आपण शाल देतो, पण त्यांनी आज नवीन उपक्रम म्हणजे तुळस, कार्ड आणि एक आपला टावेल देऊन प्रत्येक नागरिकांचा सत्कार केलेला आहे.
तसेच या ठिकाणी पुन्हा एकदा मी मा फाउंडेशनला धन्यवाद देईन की असा प्रकारचा आगळा वेगळा उपक्रम उपक्रम आपण या ठिकाणी राबवला, त्याबद्दल विभागातील सर्व नागरिकांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो.
आणि प्रत्येक तुम्ही तर बघत आहात किती गर्दी आहे आणि प्रत्येक वेळेला अनिल पाटणकर साहेब हे चांगल्या रीतीने कार्यक्रम आमच्याकडे राबवत असतात. आणि आता आमची जी उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत त्यांचा उद्या वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आज आम्ही इकडे सगळे जमलेले आहोत आणि चांगल्या रीतीने कार्यक्रम पार पडत आहे.
वाल्मिक वाघमारे यांचे मी घेतो.
हो हो, का नाही येणार, एकदम दणदणीत विजयाने निवडून येणार ना अनिल पाटणकर साहेब, कारण त्यांचं क्रा काम ऐंशी टक्के रा राजकारण, ऐंशी टक्के राजकारण आणि वीस ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असं आमच्या कामाची आमच्या कामाची सवय आहे.
बाणेकर, प्रवीणा प्रकाश बाणेकर, निर्मला शशिकांत नाकरे, प्रकाश बाणेकर.
आणि आज गेल्या तीन वर्षापासून नगरसेवक नसतानाही प्रत्येक कार्यामध्ये अनिलजी पाटणकर साहेब यांचा खूप मोलाचा वाटा आहे.
सर्वांनी शांतता बसायचं आहे. या ठिकाणी आधी कार्ड वाटप होणार आहे.
प्र मग करोनाचा काळ असून दे किंवा प्रत्येक ठिकाणी वॉर्डामध्ये कुठलीही काम असून दे तरी अनिलजी पाटणकर साहेब सगळीकडे सजर असतात.
कृपा करून सर्वांनी शांत राहायचं आहे.
आणि सगळे आमची जी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे टीम, महिला असो वा पुरुष असो, जे पदाधिकारी आमचे, आम्ही सगळीकडे नेहमीच कार्यरत असतो. हो हो, नक्कीच आमची आई भवानी जगदंबे कडे प्रार्थना आहे की आज आमचे अनिलजी पाटणकर साहेब हे लवकरच महापौर व्हावेत.
रमेश गुरव, रमेश गुरव,
आपण माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त यांच्या पूर्वसंध्येला आपण आज इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी सिनियर सिटीजन कार्ड आणि आपण
रमेश निनावणे, सुनीता निनावणे, निनावणे, सुनीता निनावणे,
आयुष्यमान कार्डचं वाटप आज आपण इथे कार्यक्रम इथे घेतलेला आहे.
श्वेता संतोष कांबळे,
आणि दरवर्षी आम्ही असे सा सामाजिक कार्यक्रम घेत असतो.
संतोष भिकाजी कांबळे,
मा फाउंडेशनचं असं आहे की आमची पुढची पिढी की त्यांनी काहीतरी सामाजिक काम करावं या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम घेत असतो.
राजेश विठ्ठल जाधव, श्रद्धा राजेश जाधव,
तुम्ही आता बघायलाच, आता आम्ही तर मा फाउंडेशनचा कार्यक्रम घेतला आहे आणि आज बघाल तुम्ही शिवसैनिक आहेत, आपले सगळे पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत. म्हणजे शिवसेनेचा कार्यक्रम असला की एकदम भन्नाट असतो.
भारती
सगळेजण उपस्थित राहतात, न सांगता सगळे उपस्थित राहतात. पाटणकरांचं असं आहे की त्यांना अं, जेवढं सोशल काम, पॉलिटिक्सपेक्षा जेवढं सोशलमध्ये काम करायचं आहे, त्यांची ती इच्छा असते की आपण काहीतरी आपल्याकडून म्हणजे आपल्याकडून देणं असावं. म्हणजे एक रुपया तरी असेल तरी आपण पन्नास पैशाचं आपण वाटप ते केलं पाहिजे. ही त्यांची धडपड कायम असते. निवडणुकीचा विषय अजून लांबच आहे. अजून ऑक्टोबर वाटतं, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होईल वाटतं काहीतरी, त्याच्यानंतर बघू आपण.
उद्धव साहेब चा- ब- ब- आपले आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथे ते आधार कार्ड, पॅन कार्ड यांची जी वाटप केलेलं आहे त्याबद्दल मोठं असं कार्य पाटणकर साहेबांनी केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत त्यांचे. पाटणकर स- साहेबांनी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जे काय आता इथं आधार कार्ड, पॅन कार्ड हे जे वाटप केलेलं आहे ते ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठं सहकार्य कार्य केलेलं आहे आणि चांगलं कार्य केलेलं आहे, त्याबद्दल आपण आम्ही लोक धन्य आ- आशीर्वाद साहेबांना पण आशीर्वाद आहे, पाटणकर साहेबांना पण आशीर्वाद आणि इथल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी आशीर्वाद.
ठिकाणी आपण बघताय आमच्या विभागातले कार्यसम्राट नगरसेवक सन्माननीय अनिल पाटणकर, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक कार्ड, आयुष्यमान कार्ड आणि ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. आपल्याला माहीत आहे, शासन दरबारी जर ही अ, वृद्ध म, हे नागरिक जर गेले, ज्येष्ठ नागरिक, तर त्यांना किती कष्ट होतात, त्यावेळी किती त्रास होतो. परंतु या सर्वांचा विचार करून सन्माननीय नगरसेवक अनिल पाटणकर यांनी आपल्या ऑफिसमध्येच या प्रकारचा उपक्रम राबवून त्यांना ज्येष्ठ नागरिक कार्ड आणि आयुष्यमान कार्ड वाटप या ठिकाणी मा फाउंडेशनच्या वतीने, या मा फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ मीनाक्षीताई पाटणकर यांच्या वतीने असा आगळा वेगळा उपक्रम यांनी या ठिकाणी राबवलेला आहे. आणि आपल्याला माहीत आहे, गेली साडेतीन वर्ष या महाराष्ट्रामध्ये कुठेही नगरसेवक नसताना सन्माननीय नगरसेवक अनिल पाटणकर हे आज आपल्याकडे पद नसताना सुद्धा अशा प्रकारची सेवा अहोरात्र या ठिकाणी नागरिकांसाठी करतायत. त्याबद्दल मी त्यांना आमच्या संपूर्ण विभागाच्या वतीने त्यांना धन्यवाद देईल. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मा फाउंडेशनच्या सर्व सभासदांना आणि अध्यक्षा सौ मीनाक्षीताई पाटणकर यांनासुद्धा मी धन्यवाद देईल की अशा प्रकारचा त्यांनी उपक उपक्रम ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी केला आहे.
खुशी झालेली आहे, आम्हाला बोलवलेले आहे. सात वर्ष झालेले आहे, म्हणजे तुम्हाला येऊन इथे संस्कार करायचे, त्यांचा मोठा आभार करते मी. आणि काही असेल ते आमच्या इथले हेल्प करतात, खूपच असतात. नवरा बायकोच्या सगळं चांगलंच करा, आमच्या स्वभावाच्या चांगलेच करतात सगळे.
हा आहे, खूपच आहे आणि अजून पण पुढे गेलेले पण अजून पण चांगलं आहे. आमचं पण चांगलं करू शकतात ते. अजून पण आम्ही बोलवलेले आहे आणि केव्हा पण येतात आणि नाही पण नाही बोलत. केव्हा पण आमचं काम असेल तर येतात आणि असं बोलतात, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला सांगा आणि न असेल ते पण आम्हाला सांगा, काही असेल ते सांगायचा. आणि आता पण आम्हाला बोलवलं, त्यांनी सरकार केले, आम्ही जास्त त्यांचा उपकार मानते मी. खूपच फार फार आभारी करते त्यांच्या दोघांचे, नवरा बायकोंचे. आणि खूपच अजून पण होऊन घ्या, काही पण होऊन घ्या, आमच्या काडल्या गावामध्ये एकदम चांगलंच करतात अजून.